वरवट बकाल येथील रुपलाल महाराज मंदिर सभागृहामध्ये बालसंस्कार शिबीर मागील 10 दिवसापासून सुरू आहे. या शिबिरात गावातील आणि परिसरातील जवळपास 90 विद्यार्थी शिबिरार्थी म्हणून आहेत. या शिबिरांसाठी प्रामुख्यानं गजानन महाराज दहीकर यांचं मार्गदर्शन या शिबिरार्थींना लाभत आहे. जवळपास 10 दिवसाच्या या अभ्यासात अनेक शिबिरार्थी हे उत्तम गायक, वक्ते आणि श्रोतेसुद्धा झाल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. एकंदरीत या बालसंस्कार शिबिराचा पूर्ण फायदा या परिसरातील या पाल्यांना होताना दिसून येत आहे. या शिबिरामुळे अनेक पालकांची आणि त्यांनी आपलं समाधानसुद्धा या कार्यक्रमाप्रती व्यक्त केलेलं आहे.
माझं नाव कुणाल प्रल्हाद रौंदडे, राहणार वरवट बकाल, वर्ग 11वा. या बालसुसंस्कार शिबिरामधला मी विद्यार्थी आहे.
बरोबर.
हे शिबिर 5 तारखेला शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे आणि येत्या 10 तारखेला आम्हाला गुरुजींनी काही लय काही शिकवलेलं आहे.
बरोबर.
तर गुरुजीच्या संस्काराखाली जे हे मुलं आहेत, या मुलांनी 5 दिवसात 12-12, 13-13 श्लोक पाठ केलेले आहेत.
हां हां. बरं बरं.
आणि या बालसुसंस्कार शिबिरामध्ये रोज नवनवीन कथाकार, कीर्तनकार येतात, आपलं मार्गदर्शन करतात.
वा वा. हां.
तर या मार्गदर्शनाखाली आम्हालाही अशी संधी मिळाली की गुरुजी सांगतात ते ते बी घ्यायचं आणि जे कथाकार कीर्तनकार येतात ते त्यांचं बी थोडं ऐकायचं.
बरोबर.
तर या बालसुसंस्कार शिबिराचे फायदे असे आहेत की लहान लहान मुलांना वळण लागते. या वयात मुले गुटखा तंबाखू खातात, पण या बालसुसंस्कार शिबिरामध्ये आल्याच्या नंतर मुलगा पुड्या खात नाही, व्यसन काहीच व्यसन लागणार नाही मुलांना. नंतर या वयाची मुलं घरी मोबाईल पाहतात, TV खेळतात, कासंड्या गोळ्या खेळतात, आईबाबाच्या म्हटलं ऐकत नाहीत.
बरोबर.
या वयात मुलांना या बालसुसंस्कार शिबिरामध्ये जर टाकलं तर मुलांना या वयात इतकी शिस्त लागते की.
नाव कृष्णा अर्जुन ढगे, मी इयत्ता 10वीमध्ये आहे.
बरोबर.
तर आपण येथे वरवट बकालमध्ये श्री संत रुपलाल महाराज यांच्या मंदिरामध्ये बालसंस्कार शिबिरचं उद्घाटन झालेलं आहे. येथे मुले आनंदाने शिकत आहेत. गेल्या 5 तारखेपासून हे शिबिर चालू आहे. येथे सकाळी नाश्ता दिला जाते आणि संध्याकाळी जेवण असते.
संध्याकाळी हरिपाठ, गायन, मृदंगाचे पाठ असे खूप खूप आनंददायी शिबीर आहे. येथे श्री गजाननजी महाराज दहीकर हे याच्या मार्गदर्शनाखाली येथे मुलं शिकत आहेत आणि तसेच योगेश महाराज राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली मृदंगची विद्यार्थी शिकत आहेत. इथे येऊन खूप आनंद मिळाला.
मी हरिभक्तपरायण गजानन महाराज दहीकर, बुलढाणा जिल्हा विश्व वारकरी सेना अध्यक्ष. वरवट बकाल श्री संत रुपलाल महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं एक सुंदरपैकी सुयोग त्या ठिकाणी साधला गेला. कारण प्रत्येकाची इच्छा होती की आमच्या वरोडमध्ये बालसंस्कार शिबिर झालं पाहिजे. आणि माझ्या जीवनामध्ये मी 1999पासून या कार्याला प्रारंभ केलेला आहे आणि 2002पासून शिबिराला प्रारंभ केलेला आहे. आज तगत 5 ते 7 हजार विद्यार्थी याच्यामधून गेले. शिबिराची गरज कशासाठी आहे? कारण गर्भसंस्कार संपल्यानंतर एक बालसुसंस्कार आहे. आम्ही समाजाला सांगत असतो, शिक्षण वाघीणचं दूध आहे आणि दुधामधली साखर म्हणजे संस्कार. हे बालसंस्कार शिबिर आहे. 2 एकर कमी घेतली तरी चालेल, 2 वर्ग कमी शिकले तरी चालतील, 2 प्लॉट कमी झाले तरी चालतील. ज्या संततीसाठी मायबाप कष्ट कबाळे करून संपत्ती कमावतात आणि ती संतती वाघ मार्गानं जाऊ नये याच्यासाठी आज बाल सुसंस्काराची गरज आहे. कारण मुलांसाठी संस्कार हे खूप महत्त्वाचे आहेत. या संस्कारामध्ये काही त्यांना निवडक श्लोक शिकवल्या जातात, गायन, वादन, संगीत जे काही विषय असतील ते पूर्ण घेतल्या जातात. काही मुलांच्या ठिकाणी लुप्त गुण असतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, एकतरी अंगी असू दे कला, नाहीतर काय तुका जन्मला. म्हणून वरवट वारकरी सांप्रदायिक मंडळ, रुपलाल महाराज मंडळ, सर्व ग्रामस्थ आणि विश्वस्त रुपलाल महाराज मंदिरांचे यांनी हा खूप सुंदरपैकी वसा शिबिराचा उचलला. आणि या शिबिरामध्ये एकूण आज 90 विद्यार्थ्यांची संख्या आणि तेही गावामधलेच मुलं आहेत. सर्वजण या ठिकाणी दररोज हजर होतात. हे शिबिर याच्यासाठी पाहिजे की आज महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही, विश्वाला याची गरज आहे. संस्कार हा जीवनातला सर्वात मोठा भाग आहे. संस्कार नसेल तर जीवन त्या ठिकाणी शून्य आहे. मुलांना आकार देण्यासाठी, मुलांना त्या ठिकाणी घडवण्यासाठी या शिबिरांची खूप मोठी गरज आहे. म्हणून जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी अपि स्वर्णमयी लंका न विरोचंत लक्ष्मणा.
आपला भारत खरंच भाग्यवान देश आहे. महाराष्ट्र संतांची भूमी आहे. ज्ञानोबारायांनी जो वारकरी संप्रदायाचा पाया रोवलेला आहे, त्यानुसार आज तगायत हे कार्य अहोरात्र चालू आहे. इवले स्वरूप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या शिबिरामध्ये 6 ते 7 दिवसामध्ये विद्यार्थ्यांचे 10-10, 12 श्लोक झाले, 7 ते 8 मृदंगचे बोल झालेले आहेत. आणि धीरे धीरे हे संस्कार जर त्यांना राहिले तर जीवन त्यांचं बनल्याशिवाय राहणार नाही. आमची तर एवढी मागणी आहे, महाराज नाही झाले तरी चालतात, पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. ते माणसंही झाले, चांगले नागरिकही झाले, आपला देश, आपला महाराष्ट्र, आपली भूमी ही चांगली झाल्याशिवाय राहणार नाही.
सुनील तुळशीराम ढगे. आपल्या गावामध्ये जे बाल सुसंस्कार शिबिर चालू आहे, हे पहिले काटेल संस्थांवर किंवा आपले गजानन महाराज संस्थांवर किंवा आपल्या रुपलाल महाराज कॉलेजवर होत असे, पण आता आपल्या गावामध्ये रुपलाल महाराजांचं मंदिर झालं आहे. तर आपण दरवर्षीप्रमाणे हे जे शिबिर आहे, हे शिबिर बाल संस्कार शिबिर आपण या ठिकाणावर घेत जाऊ. त्याच्यानंतर या शिबिरातून जे संस्कार मिळतील ते आपल्याला एक गजाननजी महाराज दहीकर आहेत आणि मृदंग सम्राट आहेत, इथं आपल्याला लाभलेले आहेत जळगाव जामोदचे योगेश महाराज राऊत. त्याच्यानंतर आपल्या शिबिरामध्ये आपल्या कन्याशाळेच्या शिक्षिका हरिभक्तपरायण वैशालीताई सुद्धा आहे आणि गावातील सर्व समाजाची मुलं या शिबिरामध्ये.
Sakshidar News प्रल्हाददातार, वरवट बकाल, संग्रामपूर.